नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, सर्वांना माझा नमस्कार. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की महिला व बाल विकास विभागातर्फे 1 मे 2025चा जो शासन निर्णय आलेला आहे, त्या शासन निर्णयामध्ये नेमकं काय आहे आणि महत्त्वाची बातमी काय आहे त्यामध्ये, त्याचबरोबर पैसे कुणाचे मंजूर करण्यात आले आहेत, त्याचबरोबर तुमच्या प्रोत्साहन भत्त्याबद्दल काय आहे नेमकं त्यामध्ये, ह्या सर्व गोष्टींचा विचार आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला सर्व काही समजण्यात येणार आहे. तर तुम्हाला माहीतच असेल की मार्च आणि एप्रिल महिन्याची वाट बघत होता तुम्ही मानधनाची, तर ते मानधन तुम्हाला आता मिळालेलं आहे. दोन्हीही शासन निर्णय आलेले आहेत, एक लागोपाठ 2-3 दिवसाच्या आड लागोपाठ दोन्ही शासन निर्णय आलेले आहेत आणि त्याबद्दलचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आपण टाकलेले आहेत. म्हणजे तुमचा मार्चचा जो मानधन आहे तोसुद्धा तुम्हाला मिळालेला असेल किंवा आतापर्यंत तुमच्या खात्यात आलेलाही असेल. आता जो एप्रिलचं मानधन आहे ते सुद्धा आलेलं आहे आणि त्याचा शासन निर्णय आलेला आहे आणि ते मानधनसुद्धा तुमच्या खात्यामध्ये आता आलेलं असेल किंवा आता लवकरच येणार आहे 2-3 दिवसामध्ये. तर आता बघा, प्रोत्साहन भत्त्याबद्दल सांगायचं म्हटलं म्हणजे प्रोत्साहन भत्ता अजूनही तुमचा आलेला नाही आहे आणि त्यामध्ये आता एक शासन निर्णय अजून आलेला आहे आणि त्यामध्ये कोणाचा निधी मंजूर झालेला आहे ते आपण बघणार आहोत. तर बघा, हाच तो शासन निर्णय आलेला आहे. तुम्ही तारीख बघू शकता, 30 एप्रिल 2025चा हा शासन निर्णय आहे आणि महिला व बाल विकास विभागातर्फे हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. तर इथं शासन निर्णयामध्ये काय लिहिलं आहे ते आपण बघणार आहोत. तर बघा, शासन निर्णय काय आहे ते आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. सन 2025-26 या आर्थिक वर्षाकरिता मागणी क्रमांक मुख्य लेखाशीर्ष 2236 पोषण आहार अंतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचारी यांचे माहे एप्रिल 2025चे वेतन अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 2 मधील लेखाशीर्ष उपदिष्टांमध्ये रकाना क्रमांक 5 मध्ये एकूण 50 कोटी इतका निधी वितरित व खर्च करण्यास शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, कुणाला 50 कोटीचा जो निधी आहे तो उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. कशासाठी? त्यांचे वेतन देण्यासाठी. तर कुणाचे? तर जे अधिकारी आणि कर्मचारी आहेत, जे एकात्मिक बाल विकास सेवा संस्था राबवत आहेत किंवा मग जे सरकारी ऑफिसमध्ये जे कर्मचारी असतात आणि जे अधिकारी असतात त्यांचे वेतन हे 50 कोटी रुपयांचे वेतन या महिन्याचे त्यांना अदा करण्यासाठीचा हा शासन निर्णय आलेला आहे. तर आता अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचं जो मानधन आहे तो त्यांना याआधीच त्याबद्दलचा शासन निर्णय आलेला आहे आणि त्यांना ते मिळालेलं आहे आणि मिळालेला असेल किंवा 1-2 दिवसात मिळणारही आहे.
मार्च तर आलंच आहे तुमच्याकडे, पण फक्त एप्रिलचं बाकी आहे. तर एप्रिलचं त्याचा शासन निर्णय आलेला आहे, ते सुद्धा 1-2 दिवसात तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. तर आता हे जे 50 कोटी रुपये आहेत, जे की एकात्मिक बालविकास सेवा योजनेतील जे जे काही अधिकारी आहेत किंवा जे काही कर्मचारी आहेत ऑफिसमधील, त्यांच्यासाठीचे आहे आणि त्यांच्याच 50 कोटी रुपयांचा निधी या महिन्याचा आलेला आहे. परंतु तुमचा जो आहे प्रोत्साहन राशी जी असते, तुमची प्रोत्साहन भत्ता जो आहे त्याबद्दलचा अजूनही शासन निर्णय आलेला नाही आहे. जसा काही तो शासन निर्णय येणार तसा सर्वात आधी आपल्या चॅनलवर तो टाकण्यात येणार आहे आणि म्हणून त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल जी घंटीचं बटन असते त्याला प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी दिसणार आहेत. तर तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की तुमचा प्रोत्साहन भत्तासुद्धा तुम्हाला याच महिन्यात मिळणार आहे, त्याबद्दलचा शासन निर्णयसुद्धा येणार आहे लवकरच आणि तुमचं जे मानधन आहे ते तुम्हाला मिळालेच आहे. आता हे जो निधी आहे 50 कोटी रुपयांचा, हा जो निधी आहे हा अधिकाऱ्यांसाठी आहे, त्यांच्या वेतनासाठी आहे आणि कर्मचाऱ्यांचे जे ऑफिशियल कर्मचारी असतात एकात्मिक बालविकास सेवा योजनेचे, तर त्यांच्यासाठीचा हा निधी आहे 50 कोटी रुपयांचा. त्यांचा निधी, त्यांचं वेतन जे आहे ते आता मंजूर करण्यात आलेलं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.